तर हाय गाईज, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. तर चालले होते टाकीवर, तिथं टाकीवर चालले तिथं. तर इकडून वर आलो ना तिकडे यायला लागतो, इकडे एक ना एक तरी फिरत. हवा पण लई सुटला, आवाज यायची शक्यता कमी आहे. हवा जाम सुटलेला आहे, बरीचशी हवा आहे वरती. तर इकडं सोबत हा शूटर पण आमचा चाललेला आहे छोटासा. तर आम्ही सगळे वर चालत आले आता. आता इकडून जाऊ. दोन टाके झाले आता. ही आता ह्या टाकी सध्या बसताव, नंतर त्या टाकीवर तिथं काम चालू आहे सध्या. तर भेटूया आता टाकीवर जाऊन. तवसासाठी टाटा बाय बाय. तर फायनली आता पोचलोय वरती. ही साईडला खालचा नजारा तुम्हाला दाखवत होता. समोर मस्त एक धबधबा आहे, तो इथून दिसतच नाही, झूम करून दाखवतो तुम्हाला. इथून सुंदर नजारा आहे. तिथे समोर धबधबा इथं दिसतंय का माहीत नाही तुम्हाला. या साईडला आता इथे वर बसलेस तुम्ही पण वर जातो तिथं आणि वरतून तुम्हाला व्ह्यू दाखवतो. आता वर चढतोय, वारा पण लय येतोय. ते आपले शूटर आले, भोकाला पण घेऊन सोबत वरती. आता वरतून तुम्हाला व्ह्यू दाखवतो. तर हा वरचा व्ह्यू आहे. पाऊस तिकडून इथे जोरात सडकत. या साईडला रेवतले, तिकडं अंगरे कोण तसंच वर वर तिकडं कोण आहे. या साईडला आता खाली बसली चली खादीला आणि नुसतं फिरतो इकडं तिकडं. तर तिथं आता बसून घेतो मी, खाऊन घेतो, नंतर भेटूया. तर वर येऊन बराच टायमिंग झाला. तर आता बघू शकता या साईडला हा नजारा एकदम. तो इथंच बसलो होतो, आता इथंच बसले ते दोघं जण आहे ते. तर या साईडला बघू शकता तुम्ही वातावरण बघा, एकदम पावसाला वातावरण झालं आहे, शांत एकदम पावसासारखं वातावरण. म्हणजे आता पाऊस येतोय तिकडून, त्यासाठी पावसात येतोय, बारीक बारीक थेंब पाहायला लागत आहेत. या साईडला बघा. तर वर गेलो असतो पण आता सध्या वर नाही जायचा, नंतर बघतो थोडा गेलो तर जातो. तर बघू शकता या साईडला व्ह्यू एकदम एकदम क्लास व्ह्यू आहे. त्या साईडतून पण पाऊस येतोय त्या साईडून. तर या डोंगराच्या पलीकडं पोलादपूर साईड आहे. हा डोंगर आहे ना, त्या पलीकडे पोलादपूर साईड आहे. या साईडला विनेर साईड. या डोंगराच्या पलीकडे पण आणि इकडं रेवतले. आणि या साईडला आमची पूर्ण वाडी आहे. त्या साईडला त्या डोंगराच्या पलीकडे तिकडून पोलादपूरला जाऊ शकतो, इकडून पण पोलादपूरला जाऊ शकतो. तर इथे बसले ते दोघं. आणि या साईडला कुत्रा बित्रा सगळे सोबत येतात सांगत. इकडे टाकीचं काम चालू आहे. कधी येतात काय माहिती, सुंबडीचे येऊन जाऊन काम करून जातात. या साईडला वड आहे. इथे लहानपणी इथे कबड्डी घालायचो, इथं मध्ये कबड्डी घालायचो. या साईडला काडा आहे या साईडला, तिकडून खाली गेलो का रांजण.
तर वरतून थांबलोय, आता ट्रेन जाते. ट्रेन दिसत नाही, ट्रेन इथून ट्रेन जाते तिकडं, तिथे साईड खाली ट्रेन जाते तिकडून. ट्रेन पण दिसली असती. वारा सुटतोय, वारा लय, वारा लय जाम वारा आहे वर, भीती वाटते इथं वर. म्हणजे आमचा गाव प्रॉपर डोंगर भागामध्ये आहे. म्हणजे तिकडून त्या साईडला म्हणजे गोल डोंगर आहेत एकदम, असे गोल डोंगर आहेत. आमचा हा हा भाग आहे तो डोंगर. आमची वाडी ती खालच्या साईडला, डोंगराच्या खालच्या साईडला आमची वाडी आहे. तिकडून देवतले फाटा वगैरे ते जवळ आहे. तर बघा, या साईडला एकदम गोल डोंगर आहे. ही डोंगर लाईन एकदम सरळ स्ट्रेट एकदम डोंगर लाईन आहे. म्हणजे गोल डोंगर आहे. त्या डोंगराच्या इकडे या साईडला गेलो असतो बघा, या साईडला पण आता तिकडे जाऊ, तुम्हाला त्या साईडला जाऊन दाखवतो. कलरचा तो कोणाचा शॉप गेला तर बघू आता परत लावू तुला नेक्स्ट टाइम. आता 2-3 दिवसात बघू लावू परत. वरतून व्ह्यू बघा, क्लास व्ह्यू आहे. वारा खूप खूप वारा आहे, खूप म्हणजे खूप वारा आहे. पाऊस पण जाम येतोय त्या साईडला. वारा पाऊस पडतोय, वारा पाऊस चालू आहे, त्यामुळे सगळी ढग ह्या साईडला जातात. लय जाम वारा आहे, जाम. खालती उतरतोय, लय वारा सुटलाय. जरा वारा जाऊ द्या, मी खालती उतरतो माझ्या साईडला. आणि तो तिकडं जो दिसतोय ना तो हा तो हा हा आंग्रे कोंड आहेत, आंग्रे कोंडचे घर आहेत. त्या साईडला शेती बी चालू आहे. त्या साईडला आंग्रे कोंड आहे. आणि ती तिकडं पण एक वाडी आहे, ती ती माहीत नाही कुठली वाडी आहे ती. त्या साईडला पण वाडी एक आहे, बारीक बारीक दिसते, एकदम क्लिअर दिसणार नाही. त्या साईडला दिसतंय ना, थोडं थोडं दिसतंय, जास्त दिसत नाही. त्या साईडला आपल्या इकडे खालती इकडे घर आहे. झाडामुळे आपल्या इकडची वाडी दिसत नाही. आणि त्या साईडला गायकवाडी वगैरे, त्या साईडला गायकवाडी वगैरे आहे. आमची वाडीच आहे. आमचे एकूण 5 वाडे आहेत. या साईडला मग काहीतरी पेरलेलं आहे. आता ते बाबा येऊन गेले बघून. बागड बिल्लाला आहे. आम्ही जाताना तिकडे फिरत असतो. नुसता फिरता माणूस आहे तो आमच्यासोबत. एकदम त्या एकदम मऊ मऊ त्याचे गाल आहेत. आम्ही जातो तिकडे, रोज येतो. असा एकदम हा हिरवगार निसर्ग आहे, त्यात नुसतं खेळत असतो. तर हाय गाईज, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.